पण कपिलजी तुमचे आजही तिकडे बिहारमध्ये संबंध आहेत माझं मत आहे तुम्ही त्यांना सांगा ज्या ज्या वेळेला मोदीजी येतील बिहारमध्ये तेव्हा त्यांना तो एक व्हिडिओ आहे सुद्धा युट्यूबवर अव्हेलेबल आहे नसेल तर मी देतो साधारणतः आठ एक वर्षापूर्वीची बिहारमधल्या निवडणुकीत मोदीजींनी सगळ्यांना सांगितलं होतं की मै तो नया था कुछ समझ में बात आ रही नहीं नहीं आ रही थी अब भी आने आ रही है नहीं आ रही हमें नहीं पता लेकिन उस वक्त तो मेरे समझ में कुछ बात नहीं आ रही थी अब सारी बातें समझ में आने लगी है और अब पता चला कि पचास हजार करोड़ से कुछ बिहार का होने वाला नहीं है त्या सबेक संगित लि कि कितना दे दू पचास हजार दे दू कि और ज्यादा वो लोग वेणा सर की मनोती और ज्यादा साठ हजार दे दू कि और ज्यादा और ज्यादा सत्तर हजार दो की और जादा असं करत करत म्हणजे जणू काय मतांचा लिलावाच मांडलाय असं करत करत नव्वद हजाराला बोली थांबली आणि मोदीजींनी सव्वा लाख कोटीचं पॅकेज बिहारला जाहीर केलं होतं आठ वर्षापूर्वी नितीशजींना विचारा त्यातले किती पैसे आले आणि किती बिहारच्या जनतेसाठी वापरले ह्याचा हिशोब मांडा जर सव्वा लाख कोटी आले असतील तर मग आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर यायला तयार होत आमचं उघडच आहे पण हा हा जो काही फसवा फसवीचा खेळ सुरू आहे हे पूर्वी दिलीप प्रभाळकरांचा एक चांगला चालायचं चा, हसवा फसवी आता मोदीजींचा सुरू आहे फसवा फसवी फसवा फसवी वेगवेगळी वेग रूप घेऊन येतात वेगवेगळे वे काहीतरी भाई और बहिनो मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता आहे आपण एकदम गांगरून जातो अरे हो खरं यांचं पण आपण विसरून जातो की पूर्वी काय बोलले होते दोन वेळा आमची फसगत झाली पण आधीपासून पंचवीस तीस वर्ष आधी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होतीच पण दोन वेळेला आम्ही मोदीजींच्या त्या सगळ्या भूलथापानं भुललो होतो आम्ही त्यांना पाठिंबा दिला आणि पदरात काय पडले बरं धोंडे पडले तरी ठीक आहे कारण ढोंड्याला शेंदूर फासलं तर देव तरी होतो यांचं काय